नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला ह्या वड्या पाहून वाटत असेल ह्या वड्या कोथिंबीरच्याच आहेत, पण ही आहे आळूवडी. आळूवडी जास्तीत जास्त आपण गोल राऊंड शेपमध्येच बनवतो, पण मी आज एकदम कोथिंबीर वडीसारखी थापून बनवलेली आहे. चला तर मग पाहू ही आळूवडी कशी बनवली आणि ही एकदम सोप्या पद्धतीत बनते. इथे मी आळूवडी बनवण्यासाठी आळूच्या वडीची पानं घेतलेली आहेत. आता ह्या पानाचा वरचा देठ असा कट करून घ्यायचा आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण आता पावसाळा असल्यामुळे आळूच्या वडीच्या पानांना एकदम लाल कलर लागलेला असतो मातीचा, तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. इथे ह्या वडीच्या पानांचे सर्व देठ आता काढून झालेले आहेत आणि मी अगदी 2-3 पाण्याने नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याची लाल माती वगैरे सर्व काही घाण निघालेली आहे. आता ही पानं मी कट करून घेणार आहे, त्यासाठी अशी फोल्ड करून घेतली, नंतर परत एकदा फोल्ड केली, अशी मस्त एक याची उरळी बनवून घेतली आणि मग ही पानं मी अगदी बारीक बारीक अशी कट करून घेतली. इथे ही वडीची पानं मी सुरीनेच कट केलेली आहेत, तुम्ही विळीने सुद्धा कट करू शकता. ही अशी मी बारीक एकदम चिरून घेतलेली आहे. आता ही राऊंड शेपमध्ये झालेले आहेत. परत एकदा मी असा आडवा भाग असा केला आणि पूर्ण याची मी बारीक बारीक असे पीस करून घेतले. इथे ही सर्व वडीची पानं आता कट करून झालेली आहेत. आता मी वडी बनवायला घेते. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि ह्या बाउलमध्ये आता ही चिरलेली जी वडीची पानं आहेत ती सर्व वडीची पानं मी ह्या बाउलमध्ये घेते. इथे मी वडीमध्ये घालण्यासाठी एक वाटण बनवलेलं आहे. हे वाटण म्हणजे अद्रक, लसूण, हिरवी मिरची ह्याचं वाटण आहे. ते वाटण मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते. हे वाटण तुम्ही मिक्सरला वाटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये जरी चेचून घेतलं तरी चालेल. त्यानंतर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सर्व कोथिंबीर घातली. त्यानंतर आता याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. त्यामध्ये मी मिरची पावडर घातलेली आहे. इथं मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, कारण अगोदरसुद्धा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातली, 1 चमचा गरम मसाला घातला, 1 चमचा धनाजिरा पावडर घातले. नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा घातला आणि इथे मी एक मोठा चमचा होईल एवढे सफेद तीळ घातले. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे ओवा घेतलेला आहे, 1 चमचा हा ओवा असा चोळून घातला. इथे सर्व मसाले घालून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी बेसन पीठ घालते. इथे 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी कशी एकदम क्रिस्पी होते, त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता इथे ह्या वडीमध्ये मी आगळ घालणार आहे. इथे हे कोकम आगळ मी 2 चमचे होईल एवढं घालणार आहे. तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही इथे चिंच भिजवून ती चिंचेचं पाणी घालू शकता. त्यानंतर इथे मी थोडासा गूळ घातलेला आहे. इथे चिंच तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली तर ती पटकन 10 मिनिटात अगदी त्याचं पाणी छान निघतं. आता हे छान असं मिक्स करून घेतलं. आता ह्या वडीच्या मिश्रणामध्ये मी थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण घट्टसर असं भिजवून घेते. जसं आपण कोथिंबीर वडीसाठी भिजवतो तसंच इथे भिजवायचं आहे हे पीठ.
इथे हे अशा प्रकारे छानसर असं पीठ हे भिजून तयार झालेलं आहे. आता ह्याची मी वडी लावण्यासाठी एक चाळण घेतलेली आहे आणि ह्या चाळणीला मी आता तेल लावून घेते, सर्वत्र असं तेल लावून घेते. इथे ही आळूवडी मी डायरेक्ट ह्या चाळणीमध्येच बनवणार आहे, दुसऱ्या कुठल्या स्पेशल डिशमध्ये बनवणार नाही आहे. त्यासाठी मी ह्या चाळणीला अगोदर सर्वत्र असं तेल लावून घेतलं. नंतर हे सर्व मिश्रण मी ह्या आता चाळणीमध्ये काढून घेते. इथे हे सर्व मिश्रण चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर असं एकसारखं असं मी या चाळणीमध्येच हे मिश्रण थापून घेते. जसं आपण कोथिंबीर वडीसाठी घेतो तसंच मी ह्या चाळणीमध्ये असं सर्व मिश्रण थापून घेतलं. हे वडीचे मिश्रण तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड असं तुम्ही थापू शकता. इथे हे वडीचं सर्व मिश्रण थापून झालेलं आहे. आता त्याच्यावरती मी सफेद तीळ टाकते. इथे वडीवरती सफेद तीळ टाकल्यामुळे वडी कशी दिसायला सुद्धा सुंदर दिसते. आतून सुद्धा आपण सफेद तीळ टाकलेले आहेत. इथे हे सर्व तीळ पसरवून झालेले आहे. आता मी ही वडी शिजवण्यासाठी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे आणि ह्या उकळलेल्या पाण्यावरतीच ही चाळण अशी ठेवून त्याच्यावरती असं झाकण लावून ठेवायची. ही वडी शिजण्यासाठी 15 मिनिटे लागतात. 15 मिनिटे ही वडी शिजते. इथे वडी ही छान अशी शिजलेली आहे. आता मी एक सुरी घेते आणि सुरी याच्यामध्ये घालून पाहायची. सुरीला वडी चिकटली नसली की समजायचं वडी खूप छान शिजलेली आहे. इथे वडी बिलकुलही सुरीला चिकटत नाही, म्हणजे वडी छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे वडीचं मिश्रण थंड करून घेते. इथे वडी ही थंड झालेली आहे. आता मी ही वडी कापून घेते. इथे तुम्हाला जशी हवी तशी साईज तुम्ही कट करून घेऊ शकता. मी इथे अगोदर उभ्या लाईनी मारल्या, नंतर आडव्या मारून असं ह्याच्या मी स्क्वेअरमध्ये ह्या वड्या कट केलेल्या आहेत. इथे ह्या सर्व वड्या कट करून झालेल्या आहेत. आता मी बाहेर काढून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान वडी निघालेली आहे, बिलकुलसुद्धा चिपकत नाही आहे आणि छानपैकी अशा स्क्वेअरमध्ये ह्या वड्या निघालेल्या आहेत. तुम्हाला जर ह्या वड्या सुरीने निघत नसतील तर तुम्ही उलातनं घ्या. उलातण्याच्या साहाय्याने ह्या वड्या एकदम छान निघतात, बिलकुलसुद्धा खाली चिपकत नाहीत. आता ह्या वड्या सर्व कट करून झालेल्या आहेत. आता मी ह्या वड्या तळून घेते. ह्या वड्या तळण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं होतं. इथं तेल छान गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या टाकते आणि तळून घेते. इथे गॅसची फ्लेम मीडियम टू लो करतच ह्या वड्या तळून घ्या, नाहीतर एकदम ह्या फुल फ्लेमवरती जळून जातात, एकदम काळपट वड्या पडतात. आता इथे ह्या वड्या मी पलटून घेते आणि एकदम गोल्डन होईपर्यंत मी ह्या वड्या तळून घेते. तुम्हाला जर ह्या वड्या डीप फ्राय करायच्या नसतील तर तुम्ही ते सेलो फ्रायसुद्धा करू शकता. एखाद्या पॅनमध्ये तुम्ही थोडंसं तेल घालून त्याच्यावरती ह्या वड्या अशा ठेवल्या तर छान अशा सेलो फ्रायसुद्धा होतात आणि त्यासुद्धा एकदम टेस्टी लागतात. इथे ह्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. आता मी बाहेर काढून घेते. ह्या खूप छान वड्या बनवून तयार झालेल्या आहेत, एकदम गोल्डन कलर याचा आलेला आहे. आता ह्या राहिलेल्या तेलामध्ये मी अजून दुसऱ्या वड्या कट केलेल्या आहेत, त्यासुद्धा तळून घेते.
इथं मला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि बाकीच्या शिल्लकसुद्धा राहिलेल्या आहेत. ह्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर अगदी 8 दिवस ह्या वड्या छान राहतात. एका डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवा. इथे तुम्ही पाहू शकता ही वडी खूप छान झालेली आहे. तुम्ही या वडीचे लेहरसुद्धा पाहू शकता, खूप क्रिस्पी बनलेली आहे आणि ही अगदी कोथिंबीरच्या वडीसारखी बनलेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला वडीची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत आपण भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.